करणार नाही काय म्हणजे जा पाया पडतो करणार तो.
आत्तापर्यंत मराठा आरक्षणासाठी अनेक तरुणांनी आपले प्राण दिले. त्यातच आज बीड जिल्ह्यामध्ये एका ट्रॅव्हल चालकाने पुन्हा एकदा आत्महत्या केल्याचे समोर आले आहे. माहिती मिळताच मनोज जरांगे पाटील यांनी या कुटुंबियांचे सांत्वन केले व सरकारला थेट इशारा दिला आहे. आचारसंहिता लागण्याच्या आत मराठ्यांना आरक्षण द्यावे, अन्यथा परिणामांना सामोरं जाण्याची तयारी ठेवण्याचा इशारा जरांगे पाटील यांनी दिला आहे.
त्यांच्या वेदना आणि व्यथा मांडल्या. नेमकं काय वेदना होत्या, काय व्यथा होत्या, काय सांगाल?
सरकार लक्ष देत नाही मराठ्यांच्या मागणीकडं, असं त्या बांधवांनी बलिदान देण्याच्या अगोदर लिहून ठेवलं आहे. मराठा आरक्षण सरकार देत नाही आहे. माझ्या समाजाचं वाटोळं व्हायला लागलं, माझा समाज मुद्दाम कोंडीत पकडलेला आहे सरकारनं. त्या बांधवांनी चिठ्ठीत लिहून ठेवलं आहे. ही समाजाविषयीची त्या बांधवांची माया आहे, ही समाजाच्या वेदना त्या लेकराला कळत आहेत. पण हे मराठ्यांच्या जीवावरती मोठे झालेल्या अवलादी सरकारमध्ये गेलेल्या पैदाशीला कळत नाही आहे. गोरगरिबांचा आक्रोश आहे. मी नाही सोडत यांना आता, तुम्हालाही माहिती आहे. मी एकदा जर तराला लागलो ना तर मग सोडत नाही. मी यांना सोडत नाही आता.
आजची जी घटना घडली त्याच्यावर तुम्ही सरकारला धारेवर धरणार आहेत का? काय नवीन काय बोलणार आहेत का सरकार?
मी सरकारला आता सोडतच नाही. त्यांनी जर आता ह्या बलिदानाची दखल घेऊन आचारसंहितेचं आता मराठ्यांचं आरक्षण जर नाही दिलं तर यांना सुट्टी देत नाही. माझं कुटुंब समाजाचं उघड्यावर पडलं, राखरांगोळी केली, यांची राखरांगोळी केल्याशिवाय आता आम्ही सोडत नाही. यांना उघड्यावर पाडतो आम्ही.
मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या दोघां तिघांच्याही नावामध्ये आहेत एकंदरीत.
अरे हे सगळेच हरामखोर येतं, हे कोण कोण जनतेचे कोणाचे नाही, ते सगळे हरामखोर.